एक नाथ सिंधे महाराष्ट्र के डिप्टी सीएम तो बन गए लेकिन मुंबई के आजाद मैदान में डिप्टी सीएम पद की शपथ लेते वक्त सिंधे से एक बड़ी भूल हो गई मंच पर पीएम मोदी समेत तमाम दिग्गज नेता बैठे हुए थे सिंधे का नाम पुकारे जाने के बाद वे अपनी कुर्सी से उठकर माइक की ओर बढ़े लेकिन शपथ लेने के बजाय सिंधे कुछ और ही पढ़ने लगे जिसके बाद महाराष्ट्र के राज्यपाल को सिंधे को टोकना पड़ गया और फिर सिंधे ने डिप्टी सीएम पद की शपथ ली असल में आपको बता दें कि जब डिप्टी सीएम के रूप में सिंधे के शपथ लेने की बारी हुई तो मंच पर ही जैसी स्थिति बन गई। दरअसल शपथ लेने से पहले मंच से ही मोदी और शाह का धन्यवाद करने लगे फिर उन्होंने शिवसेना के संस्थापक वाला साहेब ठाकरे का भी तारीफ की करीब चालीस सेकेंड के बाद सिंधे को सुधारा गया जिसके बाद उन्होंने शपथ लेना जारी रखा जरा सुनिए गुरुवर्य धर्मवीर आनंद दिगे साहेबांचं स्मरण आणि देशाचे कर्तबगार आणि लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी व देशाचे कणकर गृहमंत्री अमित भाई शाह यांचा भक्कम पाठिंब्याने आशीर्वादाने तसेच राज्यातील तेरा कोटी जनतेच्या आशीर्वादाने मी मी एकनाथ गंगभाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद वेग बुद्धीने पार पाडी आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्मयपणे व निष्पक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व को भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन मी मी एकनाथ कंगुबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही धन्यवाद